श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल, आनंदी असाल. आज वर्षातला दुसरा दिवस गुरुवार आहे आज. तर खूप छान आजचा दिवस आपल्याला घालवायचा आहे स्वामी सेवेमध्ये. आणि तुम्हाला कालच्या इंडियन मॉम सुनेत्रा व्हिडिओमध्ये मी सांगितलं पण आहे की आपल्याला आजपासून कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत. बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा इंडियन मॉम सुनेत्रावरचा व्हिडिओ. तर आत्ताच मी उठलेली आहे. आज थोडासा लेट झाला उठायला, कारण तब्येत बरी नसल्यामुळे गोळ्या घेऊन झोपले होते, ते झोप लागली. आता काही हरकत नाही. आता आज आधीच चहा पिणार आहे थोडासा आंघोळीच्या आधीच, कारण प्यावासा वाटतोय घशामध्ये, जरा बरं वाटेल. थंडी पण खूप जास्त आहे आणि मग आंघोळ करून आवरणार आहे. तुम्हाला Sunetra's Lifestyleवरचे व्हिडिओ आवडत आहेत का बघायला? डेली रुटीन आवडत आहे का? अगदी साधे सिंपल व्हिडिओ असतात माझे, काही फारसे नसतात की मी बाहेर वगैरे खूप जाते असं पण काही नाही आहे. पण जे काही आहे माझं डेली रुटीन ते मी तुम्हाला दाखवण्याचा आणि त्यातून शक्यतो काम दाखवता दाखवता मोटिवेशन देण्याचा प्रयत्न करत असते, काहीतरी तुमच्याशी गप्पा मारत असते. तर ते तुम्हाला सगळ्यांना आवडतंय का मला नक्की सांगा. आता बेलाचं चाललंय बघा अखिलेशच्या मागं पुढं की मला फिरायला नाही फिरायला नाही. ते तो जिकडं जाईल तिकडं ती जाते सकाळी उठलं की, की मला पहिल्यांदा ने. आणि तो काही लवकर नेत नाही, पाच दहा मिनटं तरी घालवतो आणि ती त्याच्या मागं मागं लागते. ओवी अजून झोपलेली आहे, सात वाजलेले आहेत, ओवी अजून झोपलेली आहे आणि थोड्या वेळानं उठेल, कारण शाळा आता रेग्युलर चालू झाली आहे. परवापर्यंत जरा सुट्टी होती त्यामुळे होती घरामध्ये, गॅदरिंग वगैरे या गोष्टींमुळे घरात होती. आता कालपासून तिची रेग्युलर शाळा चालू झालेली आहे, त्यामुळं बॅक टू रुटीन आपल्याला डबा वगैरे सगळं करायचं आहे. तर आता सगळ्यात आधी आवरून घेते, केर वगैरे काढते. त्यानंतर आज फरशी काही नाही आहे, केर फक्त काढायचा आहे. आणि त्यानंतर आंघोळ करून पूजा, स्वयंपाक, बाकीची सगळी कामं आहेत. आज ऑर्डर लिहित बसणार आहे, कारण बरेच जण ओरडायला लागलेत आता, त्यामुळे आज ऑर्डर लिहित बसणार आहे. काय होतंय, दुपारी गोळ्या घेतल्या की पुन्हा झोप लागते आणि त्यामुळं मग ते लिहायचं राहून जातं. पण आज नाही, आज बसणार आहे. नवीन वर्षात आता सुरुवात करणार आहे. आळस आळस म्हणण्यापेक्षा किती आपल्याला बरं नसलं तरी आपल्याला आपलं काम हे केलंच पाहिजे, कामापासून पळून चालत नाही. त्यामुळं आजपासनं एक दहा दहा पत्ते तरी रोज लिहिणार आहे आणि दहा दहा ऑर्डर तरी पुढं पुढं पाठवत राहणार आहे, जेणेकरून ज्यांच्या पेंडिंग आहेत त्यांच्या पूर्ण होतील. त्याशिवाय आपल्याला नवीन काही दाखवता येत नाही, नवीन व्हिडिओ मला त्यामुळं करता येत नाहीत पहिले क्लिअर झाल्याशिवाय. आणि आयुर्वेदिक ब्युटी कॉस्मेटिक खूप छान आहेत आपले, तुम्ही वापरून बघा. अजूनही ज्यांना रिप्लाय दिले नाही आहेत त्यांना आज रात्री मी रिप्लाय देईन, म्हणजे तुम्हाला जे काही हवं ते तुम्ही घेऊ शकता. सगळे साबण वगैरे खूप सुंदर आहेत आपल्याकडचे, शॅम्पू म्हणा, फेसवॉश, हे सगळं खूप छान आहे. मॉइश्चरायझर आहे, त्याचप्रमाणे बॉडी लोशन आहे आणि आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल आहे स्वतःचं. आणि हे सगळे मी स्वतः बनवलेले प्रोडक्ट आहेत, त्यामुळे ते खूप सुंदर आहेत. तर बघा वापरून, खाली नंबर देते मी तुम्हाला, जे काही हवं ते मागवा. त्याचप्रमाणे बेली फॅट कटर ऑइल आहे, ज्याने पोट कमी होते, वजन कमी करण्याची पावडर आहे, म्हणजे प्रोटीन पावडर जी आपलं वजन आणि पोट दोन्ही कमी करते, ती पण हर्बल आहे, ज्यांना कुठलीही हानी होत नाही. तर चला भेटते तुम्हाला थोड्या वेळानं, तोपर्यंत कंटिन्यू राहा. छान अशी पूजा झालेली आहे. सकाळी भेटले, त्याच्यावर तुम्हाला आत्ताच डायरेक्ट भेटले. मध्ये बऱ्याच गोष्टी, स्वयंपाक म्हणा, ओवी शाळेत जाणं, हे सगळं झालं. आणि नैवेद्याला छानपैकी गाजराचा हलवा केला. या सीझनमधला पहिलं गाजराचा हलवा नैवेद्याला दाखवलेला आहे. आणि सगळं झालं आहे पूजा वगैरे, फक्त फुलं आमच्या इथं नाही मिळत आहेत, खूप लांब जावं लागतं. मग गेले की मी एकदमच घेऊन येते. मात्र पूजा आपली व्यवस्थित रोजच्या रोज करते. आता महाराजांची ही मोठी मूर्ती पण देवघरात ठेवली आहे, कारण बाहेरची जी ठेवली होती ती दक्षिण दिशेला तोंड करून होत होती, म्हणून मग आतमध्येच आणली आहे. महाराजांच्या दोन मूर्त्या अशा आता देवघरात झाल्या, चालतं त्याला काही होत नाही. आता आपण छानपैकी आरती करून घेऊया. आरती करून मग हा व्हिडिओ थांबवेन मी. तर आज काही मला काम वगैरे दाखवायला जमलं नाही, उद्याच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करते मी. फक्त आत्ता स्वामींचीच आरती करणार आहे मी. पंचप्राण हे आतुर झाले करण्यातव आरती, स्वामी करण्यातव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवही खेळे तव भाली, स्वामी खेळे तव भाली. पूनव हसते प्रसन्नतेने सुखचंद्राच्या घरी. लाजवती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रदत्तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, ओ स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा जिजवूनही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने घेऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करुनी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा.
पावन करुनी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. आता आपण स्तवन म्हणूया आणि मग मी व्हिडिओचा शेवट करते. <clears throat> नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वये हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपुला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगीश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारीही, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रवी प्रत, रामानुज करी भावे स्वामीपदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर बाकीची जी सेवा आहे, जसं की आपलं सारामृत आज संपूर्ण वाचायचं आहे, तर ते मी संध्याकाळी करणार आहे. बाकी आत्ता तारक मंत्र वगैरे म्हणून घेणार आहे, जप करून घेणार आहे आणि चौदावा अठरावा अध्याय आणि सारामृत ही सेवा आता संध्याकाळी करणार आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ किंवा ब्लॉग म्हणा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.